कल्याण फाटा परिसरातील अटलांटा बिल्डिंगच्या शेजारी असलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करत असताना पाठीमागून आलेल्या शाह आलम शहाजहान खान यानं सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांच्यावर अंगावर धावून जात शिवीगाळ करत मारहाण केल्याची लाट पसरली आहे. तर या घटनेचा स्थानिक राजकीय नेत्यांकडून देखील निषेध नोंदवण्यात आलाय. दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांनी दिवा प्रभाग समितीचा पदभार हातात घेतल्यानंतर दिवा प्रभाग समिती अंतर्गत अनधिकृत बांधकाम आणि फेरीवाले यांच्यावर नियंत्रण ठेवण्याकरिता कारवाई सुरू केली आहे. त्यानुसार गुरुवारी दुपारी सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे हे अतिक्रमण पथकासह कल्याण फाटा येथील अटलांटा बिल्डिंगच्या शेजारी असलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करत होते. यावेळी ताडपत्रीचे शेड बांधून अतिक्रमण करून इंजिन ऑइलची विक्री करत असताना आढळून आला. या अतिक्रमणांवर कारवाई करण्यासाठी ते गेले असता अब्दुल्ला शाह आलम खान वय वर्ष सत्तावीस यानं सहाय्यक आयुक्तांशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी वाद घालून शिवीगाळ करत धमकी दिली. तर शाह आलम शहाजहां खान वयवर्ष त्रेसष्ट यांनी घुगे यांच्या मानेवर हातानं जोराचा फटका मारून शिवीगाळ करत धमकी दिली. या घटनेप्रकरणी डायघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे. या घटनेमुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. तर दुसरीकडे स्थानिक राजकीय पक्षांकडून देखील या घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. दिवा प्रभाग समिती अनधिकृत बांधकाम आणि अनधिकृत फेरीवाले मुक्त अशी प्रभाग समिती झाली पाहिजे. या भाड हल्ला करणाऱ्यांचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जाहीर निषेध करतो, असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी सांगितलं. ठाणे महापालिकेच्या माजिवडा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्ता कल्पिता पिंपळे यांच्यावर फेरीवाल्याकडून झालेल्या भ्याड हल्ल्यात हाताची बोटं त्यांना गमवावी लागल्याची वेळ ओढवली होती. त्यानंतर पुन्हा एकदा दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांच्यावर अतिक्रमणावर कारवाई दरम्यान हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या घटनेचा सर्व स्तरातून संताप व्यक्त करण्यात येत आहे.